नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये होमगार्ड भरतीचा अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, कारण याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आणि हे संपूर्ण अपडेट जे आहे जिल्ह्यानुसार राहणार आहे. तर बघा, होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे आणि तर बऱ्याचशा ठिकाणी मैदानी चाचणी पण झालेली आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर साताऱ्यामध्ये जर मैदानी चाचणी दिलेली असेल तर याचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, साताऱ्यामध्ये निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर बघा, नांदेड जिल्हा यासाठी पण नोंदणी दिनांकाबाबत सूचना जाहीर केलेली आहे. तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागेल. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला जावं लागेल आणि संपूर्ण सूचना जी आहे तुमची मैदानी केव्हा होणार आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, उमेदवाराकरिता पुढील सूचना. तुम्ही ज्या जिल्ह्यातील रहिवासी असाल, ज्या जिल्ह्यात तुम्ही अर्ज भरला असेल या ठिकाणी तुम्हाला निळ्या अक्षरात नोटीस पाहायला मिळणारच आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, नंतर रत्नागिरीसाठी पण सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. नंतर सिंधुदुर्गसाठी पण सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहे. नंतर धुळे, नंतर हिंगोली आणि अमरावती. अमरावतीची जे कागदपत्र पडताळणी आहे हे उद्यापासून सुरू होणार आहे. उद्या मुलींची कागदपत्र पडताळणी होणार आहे. नंतर बघा बीड, बीडची पण कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. नंतर धाराशिव, नंतर वाशिम जिल्हा, नंतर नंदुरबार, नंतर पुणे, नंतर सांगली, नाशिक, कोल्हापूर. कोल्हापूरमार्फत तांत्रिक कारणास्तव पुढे ढकलण्यात येत आहे. तर तुमची जी मैदानी चाचणी आहे काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे. हे सूचना तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायच्या कोल्हापूरचे विद्यार्थी. नंतर छत्रपती संभाजीनगर कागदपत्र पडताळणी मैदानी चाचणीबाबत सूचना, नंतर जालना, नंतर अकोला जिल्हा, नंतर बृहमुंबई. तर आपण जे जिल्हे वाचलेले आहे, तुम्ही या जिल्ह्याअंतर्गत आपला होमगार्डचा अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ह्या मित्रांनो सूचना तुम्हाला वाचणे गरजेचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे या सूचना वाचून घ्यायच्या. हे साईट दिलेली आहे, या साईटवर जायचं. तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या जिल्ह्याच्या समोर सूचना दिलेल्या आहे, ते तुम्हाला चेक करावं लागेल. ठीक आहे, या सूचना खूप महत्त्वाच्या आहे, नाहीतर तुमची मैदान चाचणी केव्हा होणार आहे हे तुम्हाला माहीत पण पडणार नाही आहे. सातारा जिल्ह्यामार्फत आपला निकाल पण जाहीर केलेला आहे, यावर क्लिक करायचं. जी पी डी एफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. पी डी एफ डाउनलोड झालेली आहे, तर या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर या ठिकाणी तुमचा सिरियल नंबर असतो, तुमचा चेस्ट नंबर, तुमचं नाव आणि तुम्हाला मिळालेले मार्क्स. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला मित्रांनो व्यवस्थित चेक करावं लागेल. जर तुम्हाला यावर काही आक्षेप असेल तर तुम्हाला एकवीस ऑगस्टपूर्वी आपले आक्षेप नोंदवावा लागेल. ठीक आहे, या ठिकाणी नंबर पण दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, मार्क कशा प्रकारे देण्यात आलेले आहे हे तुम्ही चेक करू शकता. टेक्निकल मार्क म्हणजे तुमचे सर्टिफिकेटचे मार्क्स, रनिंग मार्क्स आणि शॉर्टपुट मार्क्स. ठीक आहे, तर तुम्ही आता होमगार्डसाठी अर्ज भरलेला असेल त्या साईटवर जाऊन आपल्या जिल्ह्याच्या सूचना या वाचून घ्यायच्या. जर या साईटची लिंक लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला ही लिंक शेअर करून टाकेल. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.